पोलीस विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचे दयानंद विज्ञान महाविद्यालयात आयोजन. पोलीस अधीक्षक लातूर यांच्या संकल्पनेतून पोलीस विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचे दयानंद विज्ञान महाविद्यालयात आयोजन करण्यात आलं आहे. श्री अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर यांच्या संकल्पनेतून लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस विद्यार्थी संवादाचे आयोजन करण्यात येत आहे. आज पावेतो लातूर शहरात एकूण सोळा शाळा महाविद्यालयांना भेटी देऊन पोलीस विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून आगामी काळात जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्हा पोलीस, दयानंद शिक्षण संस्था लातूर व दयानंद विज्ञान महाविद्यालय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचं आयोजन दयानंद सभागृहात करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंद कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाड, प्रमुख मार्गदर्शक श्री समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर यांनी अकरावीच्या विद्यार्थ्यांना विविध कायद्याबद्दल माहिती दिली. तसेच विविध कायदे, बाल गुन्हेगारी, अंमली पदार्थ व सायबर सुरक्षा याबद्दलही जनजागृती केली. तसेच महाविद्यालय परिसरामध्ये होणाऱ्या गुन्ह्यांसाठी कायद्यामध्ये असणाऱ्या तरतुदी, लैंगिक अत्याचारासंबंधी होणारे गुन्हे, त्याची शिक्षा याबद्दल विद्यार्थ्यांना चित्रफीत व पीपीटीच्या स्वरूपात माहिती दिली. महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी पोलीस विभागातर्फे असणाऱ्या विविध सुविधा, हेल्पलाईन नंबर एकशे बारा, एक हजार अठ्ठ्याण्णव, दामिनी पथक यासंबंधीही माहिती देण्यात आली. तणावमुक्त जीवन जगण्यासाठी व गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांनी गुन्हेगारी प्रवृत्तीपासून कसे लांब राहिलं पाहिजे यावरही मार्गदर्शन करण्यात आलं. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाड यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी शिस्तीचे व कायद्याचे पालन करण्याचं आवाहन केलं. प्रास्ताविक उपप्राचार्य प्राध्यापक भाऊसाहेब सरवदे यांनी केलं, तर आभार पर्यवेक्षिका डॉक्टर संध्या वाडेकर यांनी मानले. याप्रसंगी महाविद्यालयातील इतर प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम माननीय श्री अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर यांच्या संकल्पनेतून श्री मंगेश चव्हाण, अप्पर पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री समीर सिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर, श्री समाधान चौरे, पोलीस निरीक्षक, police station M I D C, police अंमलदार योगेश पिसदुरकर व दयानंद शिक्षण संस्था, दयानंद विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला.